मंडळी नमस्कार. विजय बोले चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, Gudhi Padwa जवळ आला आहे. Gudhi Padwa म्हटलं की आपल्या अहिल्यानगरमध्ये वेगळं वातावरण असतं. ते असं की सकाळी गुढी उभारायची आणि सायंकाळी छानशा संगीत मैफलीला जाऊन हजेरी लावायची. कारण रसिक ग्रूपतर्फे दरवर्षी रसिकोत्सव हा कार्यक्रम आयोजित केला जातो. गेल्या 20-22 वर्षांपासूनची नगरकरांची ही प्रथा आहे. आता तो एक नगरकरांचा उत्सवच झाला आहे. फक्त नगरच नव्हे तर राज्यातही हा उत्सव प्रसिद्ध झाला आहे. तर हा उत्सव नेमका काय आहे, कशी सुरुवात झाली आणि याची वाटचाल कशी राहिली याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. यासाठी आपण आज चर्चा करणार आहोत रसिक ग्रुपचे अध्यक्ष जयंत येलुलकर यांच्याशी आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा उत्सव नेमका कसा सुरू झाला, त्याची वाटचाल कशी राहिली, त्यामध्ये कुठले कुठले कलाकार येऊन हजेरी लावून गेले, याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
अहिल्यानगर हे पंचशताब्दीचा वारसा लाभलेलं एक ऐतिहासिक शहर आहे. धार्मिक शहर म्हणून सुद्धा याची मोठी प्रसिद्धी सगळ्या भारतात आहे. आपलं शहर ऐतिहासिक आहे, परंतु हे शहर सांस्कृतिक दृष्ट्यासुद्धा मोठं व्हावं, हा सांस्कृतिक त्याची जी ओळख आहे ही ओळख सर्वदूर जावी आणि आपल्या शहराचा सर्वांगीण विकासाबरोबर या शहराची सांस्कृतिक विकासामध्ये सुद्धा मोठी जोड असावी, असं एक नगरकर या नात्यानं आम्हा सगळ्यांना रसिक ग्रुपवासियांना, सगळे रसिक ग्रुप जे आहेत आमचे मेंबर, त्या सगळ्यांना वाटतं. आपलं शहर ऐतिहासिक जरी असलं तरी हे सांस्कृतिक शहर म्हणून सुद्धा ओळखलं जावं यासाठी आम्ही मराठी नवीन वर्षाचा आणि हे घेऊन दिवस पाहून गुढीपाडव्याच्या दिवशी रसिक ग्रुपच्या वतीनं Gudhi Padwa सांस्कृतिक महोत्सव तयार करण्याची किंवा त्याला सुरुवात करण्याची एक योजना आखली आणि याद्वारे या शहराची सांस्कृतिक महती सर्वदूर जावं ही एकच भावना, या शहराविषयीची एकच कृतज्ञता आमच्यामध्ये होती. 22 वर्षापूर्वी या कार्यक्रमाला सुरुवात केली आम्ही आणि या कार्यक्रमाचं येत्या 30 मार्चला हे 23वं वर्ष आहे. हा सोहळा नगरकरांनी फार डोक्यावर घेतला, नगर जिल्ह्यांनी डोक्यावर घेतला. त्याचबरोबर महाराष्ट्रातले अनेक रसिक विविध प्रांतातले, विविध भागातील इथे येत असतात आणि ह्या महोत्सव डोळे भरून पाहत असतात. ही आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. रसिक ग्रुप ही एक अहमदनगरमध्ये अर्थात अहिल्यानगरमध्ये सांस्कृतिक, सामाजिक आणि पर्यटनविषयक काम करणारी संस्था आहे. आपलं शहर पर्यटनदृष्ट्यासुद्धा मोठं आहे, त्याचं महत्त्व मोठं आहे आणि हे शहर पर्यटनदृष्ट्या मोठं व्हावं, सांस्कृतिकदृष्ट्या मोठं व्हावं, ही आमची एक नगरकर या नात्याने आमची प्रचंड इच्छा आहे आणि म्हणूनच या उपक्रमाला, सांस्कृतिक उपक्रमाला आम्ही सुरुवात केली. या सांस्कृतिक उपक्रमाच्या रसिक महोत्सवाच्या, रसिकोत्सवाच्या माध्यमातून आज नगरमध्ये ज्यावेळेस हा कार्यक्रम होतो गुढीपाडव्या दिवशी, त्यावेळेस जवळजवळ 30 ते 40 हजार नगरकर आणि रसिक याचा आनंद घेत असतात. हा सोहळा पूर्णतः विनामूल्य असतो. दुसरी गोष्ट अशी की याच्यामागं एकच भावना आमची असते की आमच्या शहराविषयी या माध्यमातून कृतज्ञता व्यक्त व्हावी. आमची जी नगरची या शहरातील तरुणाई आहे, या तरुणालाही सुद्धा वाटावं की आमच्या शहरामध्ये सुद्धा काहीतरी चांगलं घडतं, काहीतरी निर्माण होतं आणि त्यांना त्याचा अभिमान वाटावा, गौरव वाटावा. याचं कारण असं की आमच्या शहराच्या आसपास पुणा आहे, औरंगाबाद आहे, नाशिक आहे आणि त्या शहराच्या एकंदरीत सगळा विकास पाहता आमच्या नगरकरांना नेहमीच वाटत असतं की औरंगाबादमध्ये, नाशिकमध्ये कसं विविध कार्यक्रम होतात, कसा विकास आहे, तसं आमच्या शहरामध्ये काय होत नाही. हे ऐकून, या तरुणाचं ऐकून एक नगरसेवक या नात्याने किंवा सांस्कृतिक क्षेत्रातला कार्यकर्ता या नात्याने मला फार खंत वाटायची की आपल्या मुलांना असं काही द्यावं की त्यांनासुद्धा आपल्या शहराविषयी कायम अभिमान वाटेल आणि म्हणूनच या कार्यक्रमाचा जन्म झाला आणि त्याचा प्रवास सुरू झाला. आज त्या गोष्टीला 22 वर्ष झाली आणि हा 23वा आम्ही रसिकोत्सव साजरा करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही प्रथम आम्ही एका छोट्याशा मैदानावर आम्ही सुरू केला होता, परंतु आज त्याचं रूप पाहिलं तर नगरकरांच्या किंवा रसिकांच्या जो काही प्रचंड प्रतिसाद मिळतो त्या प्रतिसादामुळेच आज आम्ही मोठा जॉगिंग पार्क सावेडी भागातील आम्ही घेत असतो आणि हजारोंच्या संख्येने आपल्या आजी, मुलं, नातवंड सह आजी आपली घेऊन येत असते आणि हा आमच्यासाठी सगळ्यात मोठा तृप्तीचा क्षण असतो. या सांस्कृतिक कार्यक्रमाला महाराष्ट्रातील फार नामवंत कलाकार आपली हजेरी देऊन गेले आणि हे इथलं नियोजन, इथला कार्यक्रम, इथला रसिकांचा प्रचंड प्रोत्साहन, प्रचंड उपस्थिती हे पाहून ही कलाकार मंडळी सगळीच सुखावून जातात. या कार्यक्रमाच्या ज्या प्रवासामध्ये मी काही नावं घेतो की याच्यामध्ये ही सगळी येऊन गेली आणि त्यांची कला सादर करून गेली, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये उषा मंगेशकर आहेत, नामवंत पार्श्वगायिका साधना सरगम, वैशाली माडे, सुदेश भोसले, अवधूत गुप्ते, आदेश बांदेकर, निळू फुले, सदाशिव अमरापूरकर, रामदास फुटाणे, कवी अशोक नायगावकर, आदर्श शिंदे, आनंद शिंदे, स्वप्नील बांदोडकर, नंदेश उमाप, भरत बलवली, बदुरा कुंभार, कार्तिकी गायकवाड, अंजली गायकवाड, मिलिंद इंगळे, राहुल सक्सेना, नामवंत नृत्यांगना स्मिता गोंदकर, अमृता खानविलकर, मानसी नाईक, प्राजक्ता गायकवाड, संस्कृती बालगुडे आदी दिग्गज कलाकारांनी आपली उपस्थिती ठेवून आपली कला सादर केली आहे आणि रसिकांना तृप्त केलं आहे. या निमित्तानं आम्ही आमच्या या शहरामध्ये ज्यांनी विविध क्षेत्रात काम केलं चांगलं उत्तम आणि या नगर शहराच्या गौरवात भर घातली, नगरकरांच्या अभिमानात भर घातली, ही सगळी मंडळी आमच्या या नगरकरांच्या कुटुंबातला एक भाग आहे. हे मनात ठेवून आम्ही त्यांना रसिक गौरव पुरस्काराने सन्मानित करतो. त्याचबरोबर राज्यामध्ये ज्यांचं मोठं काम आहे, साहित्य, सांस्कृतिक, उद्योग, विविध क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, तर यांनासुद्धा आम्ही रसिक गौरव पुरस्कार देऊन सन्मान करतो आणि त्यांना कौतुकाची थाप आम्ही देत असतो. खरं तर एकच सांगतो तुम्हाला की कोणतंही शहर हे चांगले रस्ते, दिवे, पाण्याची योजना झाल्या म्हणजे आरोग्यदायी होत नाही, विकसित होत नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण त्या शहराची संस्कृती जर तुम्ही जपली तरच खऱ्या अर्थानं ते शहर आरोग्यदायी होत असतं आणि हीच आमची याच्यामागे भूमिका आहे. आमच्या शहरामध्ये आम्ही नेहमी आम्हाला अभिमान आहे की हे शहर इतकं ऐतिहासिक आहे. 28 मे 1490ला या शहराची स्थापना झाली आहे आणि या शहराचा ॲनिव्हर्सरी म्हणजे मुहूर्तमेढ याची तारीख आज असल्यामुळे आम्हाला याचा अभिमान वाटतो की सगळ्या अख्ख्या संपूर्ण देशामध्ये 4 ते 5 शहरे असे की त्यांच्या मुहूर्तमेढची तारीख त्यांना माहीत आहे आणि आमच्या शहराचीसुद्धा मुहूर्तमेढ केव्हा झाली हे तारीख माहीत असल्यामुळे आमच्या शहराचा हा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा व्हावा. एक नगरकर म्हणून आम्हाला आमच्या शहराविषयी कृतज्ञता व्यक्त व्हावी या दृष्टीने आम्ही शहराचा पंचशताब्दी सोहळा 90मध्ये आम्ही साजरा केला होता आणि त्या पंचशताब्दी महोत्सवालासुद्धा पंडित भीमसेन जोशी, नामवंत कव्वाल अजीज नाजा, हिंदी हास्यकवी संमेलन मोठ्या दिमागात साजरं केलं होतं आणि त्यानंतर 34 वर्ष गेली आम्ही आमच्या शहराचा वाढदिवससुद्धा अशाच एका ऐतिहासिक पर्यटन स्थळी आम्ही साजरा करत असतो, मोठ्या कलाकारांना बोलून, नगरकरांच्या उपस्थितीत आणि आमच्या शहराचं ऋण फेडण्याचा थोडासा प्रयत्न करत असतो.
एकूणच रसिक ग्रुप नगर शहरात वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक समाजोपयोगी उपक्रम रसिक ग्रुपतर्फे सुरू आहेत. या सर्वांची माहिती तुम्ही आम्हाला देत आहात. एक चांगल्या रसिकांना याबद्दलची माहिती होत आहे आणि रसिकांनी याचा वर्षानुवर्ष अनुभव घेतलेला आहे. आता यावर्षी नेमके काय कार्यक्रम होणार आहेत याबद्दल थोडी माहिती दिली तर बरं होईल की 30 तारखेला जो गुढीपाडवा आहे त्या दिवशीच्या रसिकोत्सवात नेमकं काय आकर्षण आहे याबद्दल थोडं सांगितलं तर बरं होईल.
यावर्षी देखील 30 मार्च 2025 रविवारच आहे. त्या दिवशी, या दिवशी गुढीपाडवा आहे, एक पवित्र सण आहे आणि त्या दिवशी हा 23वा रसिकोत्सव, रसिक ग्रुपचा रसिकोत्सव आम्ही साजरा करणार आहोत संध्याकाळी 6 वाजता जॉगिंग पार्क सावडी येथील मैदानावर. आणि यासाठी आम्ही महाराष्ट्रातील नामवंत दिग्गज कलावंतांची उपस्थिती असणार आहे. खरं तर मंगेश बोरगावकर प्रसिद्ध पार्श्वगायक, पद्मनाभ गायकवाड काय सांगू राणी मला गाव सुटेना तो फेम, चेतन लोखंडे युवा सिंगर, त्याचप्रमाणे गायिका पार्श्वगायिका जुईली जोगळेकर, त्याचप्रमाणे राधा खुडे सूरनवा ध्यासनवा फेम, अबोली गिरे प्रसिद्ध पार्श्वगायिका, त्याचप्रमाणे चला हवा येऊ द्या हे प्रत्येक महाराष्ट्रातील रसिक मोठ्या आवडीने पाहत असतात यांचा शो, तर त्यातील कुशल बद्रिके, त्याचप्रमाणे हेमांगी कवी हे आपले विनोद कॉमेडी स्किट सादर करणार आहेत. धनश्री काडगावकर म्हणजे जीव तुझ्यात रमला वहिनीसाहेब या फेम प्रसिद्ध अभिनेत्या, त्याचप्रमाणे अभिनेत्री, त्याचप्रमाणे नृत्यांगना धनश्री काडगावकरसुद्धा येणार आहेत. या कार्यक्रमाचं निवेदन पुणे येथील सुप्रसिद्ध निवेदक मिलिंद कुलकर्णी करणार आहेत. त्याचं संयोजनसुद्धा नितीन शिंदे करणार आहेत. याची स्टेज आणि मंडप व्यवस्था भुतारे डेकोरेशन पाहणार आहेत. आणि नामवंत नगरमध्ये या शहरावर प्रेम करणाऱ्या अनेक दात्यांनी, दानशूरांनी याला प्रायोजकत्व दिले आहे. ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. खरं तर त्यांच्या आर्थिक बळावरच, मदतीवरच हे कार्यक्रम होत असतात आणि त्याला आज 23 वर्ष झाली. आम्हाला याच्यातनं कृतकृत्य वाटतं की आमच्या शहराविषयी आम्ही काही करू शकलो आणि हा सोहळा तितक्याच दिमाखात या रविवारी 30 मार्चला करणार आहोत. मी सगळ्यांना आवाहन करेल की जरूर या कार्यक्रमाला यावं आणि या गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या या आनंदात सहभागी व्हावं. आपण मराठी आहोत, आमच्या महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस मराठी आहे आणि आम्ही मराठी आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणूनच मराठी नवीन वर्षाच्या या दिवशी आपण सर्व रसिकजनांनी, या शहरावर प्रेम करणाऱ्यांनी जरूर याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि या आनंदाचा लाभ घ्यावा, असं मी एक रसिक ग्रुपचा अध्यक्ष या नात्याने रसिक परिवाराच्या वतीने मी आपल्याला आमंत्रित करतो. आणि खरं तर आजच्या या दिवशी मी आपणास गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो.
रसिक ग्रुपची एकूण सगळी वाटचाल आपण आम्हाला आज उलगडून दाखवली. याशिवाय खूप मोठं काम रसिक ग्रुपचं आहे, विविध क्षेत्रात कार्यरत आहे, अनेक उपक्रम आहेत, त्यावर पुन्हा एकदा कधीतरी गप्पा मारता येतील एवढा मोठा हा विषय आहे. परंतु त्यातला गुढीपाडवा महोत्सव जो आहे तो रसिकांच्या मनामनात रुजलेला आहे, त्याबद्दल आज आम्हाला माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद. मंडळी, विजय बोले चॅनल आपल्याला कसा वाटतो, त्यावरील एकूण चर्चा आपल्याला कशा वाटतात त्या जरूर कळवा आणि अशाच चर्चा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.